मला घरातल्यांनी लावलं होतं काम, त्यामुळे मी गेलो होतो बाजारात. पण बाजारात मी माझं काम सोडून भलतंच काहीतरी पाहत बसलो आणि मी काय पाहत बसलो होतो व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं. हे बघा, तर इथं सुरू होतं शूटिंग, ते बी मराठी मालिकेच. आता कोणती मालिका आहे हे मी तुम्हाला शेवटी सांगेनच, पण तुम्ही पण मला कमेंटमध्ये कळवा की ती मालिका तुम्ही पाहताय काय आणि हे कलाकार तुमच्या आवडीचे आहेत की नाहीत किंवा या कलाकारांचा परिचय तुम्हाला आहे का नाही. तर त्याचं काय झालं, पहिल्यांदा शूटिंग बघत होतो आणि मला बी समजेना एवढी काय गर्दी आहे. बघतोय तर सेटच लावला होता पूर्ण त्यांनी. नाश्ता सेंटर होतं आणि नाश्ता सेंटरचं त्यांनी काहीतरी शूटिंग केलं होतं त्यात. ते बघा बरोबर नाश्ता. आणि हे बघा, हे कलाकार, प्रमुख कलाकार निवांत मोबाईलवर आपल्या पाहत होते. आणि हे बघा, हे इन्फ्लुएन्सर आहे बघा कोल्हापूरचं कोणतरी. तुम्ही मला नक्की सांगा त्यांचं नाव, मी काय सांगत नाही, तुम्हीच मला कमेंटमध्ये कळवायचं आहे. कारण सगळं मीच सांगितलं तर कमेंटमध्ये तुम्हालासुद्धा थोडं काहीतरी सांगता आलं पाहिजे. आणि चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक नक्की करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, उन्हाळा आला आहे त्यामुळे स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबियाची नक्की काळजी घ्या. आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या, नवीन वर्षाच्या, हिंदू नववर्षाच्या, मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर हे बघा, हे आर के नगरच्या चौकात हे शूटिंग सुरू होतं. आणि हे बघा, हे दादांना काम दिलं होतं की गाड्यांचं व्यवस्थित मॅनेजमेंट करायचं, कारण हे फार मोठं अवघड काम होतं हो. त्यामुळे दादा अक्षरशः ट्रॅफिकमध्ये जसं मॅनेजमेंट केलं होतं तसं करायची जबाबदारी अगदी प्रामाणिकपणे पार पाडत होते. आणि तिकडे त्याचवेळी कलाकार आपल्याला जी भूमिका सांगितलेली आहे ती पार पाडण्याचा प्रयत्न करत होते. आणि एवढ्या मोठ्या गर्दीत किंवा अशा रहदारीच्या ठिकाणी ॲक्टिंग करणं हे काय सोपं काम नाही गड्या. आणि मी बी तिथं उभारलो, जरा गाडी साईडला लावली. घरातल्यांचा फोन येत होता, अरे मी सांगितलेलं साहित्य घेतला का नाही, घेतला का नाही. मी म्हटलं होय होय घ्यायला आलोय, घ्यायला आलोय म्हणत. सध्या जर पाहिला असाल तर यूट्यूब, इन्स्टा किंवा अन्य सोशल मीडियाचा वापर करून ज्यांनी ज्यांनी आपली कलाकारी सादर केलेली आहे आणि ज्यांचा प्रेक्षक वर्ग मोठा आहे यूट्यूबवर, त्यांना सुद्धा मोठमोठ्या संध्या या ठिकाणी उपलब्ध होत आहेत. आणि हे बघा, हा कॅमेरा आहे, हे पूर्ण सेटच त्यांनी लावलेला आहे. तिथे बुलेट पण लावलेलं आहे बघा, हे बघा. आणि हे असे सेट तयार करत होते. मला वाटते किती मोठे पडद्यामागचं हे मॅनेजमेंट असतं हे तुम्हाला कळावं यासाठी हे सगळं प्रयत्न. आणि नाश्ता सेंटरचं हे शूटिंग सुरू होतं, कलाकार रिहर्सल पण करत होते. मी याच्या आधी मुंबईमध्ये एकदा असलंच मुंबईमध्ये एकदा मी शूटिंग बघायला थांबलो होतो आणि ते जाहिरातीचं शूटिंग होतं. मला सांगितलं होतं की अक्षय कुमार येणार आहेत. मी जोपर्यंत थांबलो तोपर्यंत तरी अक्षय कुमार आलेच नाहीत. पण उत्सुकता राहते मनात, ती पूर्ण झाली. आणि बरेच असे आपले आसपासचे असतात की ज्यांनी या शूटिंगमध्ये भाग घेतलेला असतो किंवा बघितलेला असतो. आमच्या गावातला एक माझा मित्र आहे, तो तर रितेश देशमुखच्या एका पिक्चरमध्येच त्यानं काम केलेलं आहे. छोटासा सीन आहे, मला वाटतं पाच सेकंदाचा असेल सीन. त्याचा सीन हुडका आम्हाला एवढा वेळ लागला आणि एवढा त्रास झाला. शेवटी म्हटलं त्याला, तूच बाबा कुठं तुझा सीन आहे ते हुडकून दे पाच सेकंदाचा, कारण पिक्चर तीन तासाचा आणि तुझा पाच सेकंदाचा सीन आम्हाला कसा गावायचा. म्हणजे आपण सुद्धा एका पिक्चरात काम केले हे समाधान त्याला पाच सेकंदासाठी का असताना मिळाले. आणि मला बी हे समाधान मिळालं की आपण एखाद्या मालिकेचे लाईव्ह शूटिंग बघितले आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करायला विसरू नका. आणि वेगवेगळे असेच तुमचे अनुभव असेल तर मला कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला अन्य कोणते व्हिडिओज माझे पाहायला आवडतील. आणि हे बघा, हे पूर्ण सेट, हे प्रमुख कलाकार तिथं बसले होते आणि कॅमेरा, शूटिंग, ॲक्शन हे सर्व सुरू होतं आणि गर्दीच्या ठिकाणी चौकामध्येच. आणि हे बघा, हे अशा बस जात होत्या, गाड्या जात होत्या, टू व्हीलर. पण कलाकारांना ह्याची सवय असल्यामुळे बहुतेक ते अगदी निवांत आपल्या कामात शंभर टक्के योगदान देण्याचा प्रयत्न करत होते. कोल्हापुरात आपल्या अशी बरीच ठिकाणं आहेत की जिथं चांगल्या चांगल्या पिक्चरांचं, मालिकांचं शूटिंग होते. तुम्हाला असली परिचित असलेली ठिकाणं सांगा. मात्र म्हणणं आहे की हॉलिवूडचं सुद्धा शूटिंग कोल्हापुरात व्हावं असं आपलं कोल्हापूर लई भारी आहे, त्याबद्दल काय प्रश्नच नाही. फुटबॉलचं तर तुम्हाला कोल्हापूरचं विषय हार्ड किती आहे ते माहितीच आहे. परत तालमी आपल्याला माहितीच आहे. त्याच पद्धतीने चित्रपट नगरीसुद्धा कोल्हापुरात मोठी आहे आणि ती वाढीस लागावी अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. उन्हाळा पण आहे, त्यामुळे स्वतःची स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब, शेअर, लाईक, कमेंट करा. जुळली गाठ ग, जुळली गाठ ग.